पुन्हा इथपर्यंत असं चालत आल्यानंतर इथे रेलिंग जवळजवळ अर्धा किलोमीटर चालत आलो. समोर सोळका आणि बालेकिल्ला मला वाटतं अजून बरंच चढावं लागणार आहे वरती, आणि मी चढणार आहे. सुंदर असा परिसर आणि समोर दिसतोय तो माणिकगड. सुळका उजव्या हाताला दिसतोय क्लिअर कट, कॅमेऱ्यात कदाचित येत नसेल. Patalganga M I D C, Rasayani M I D C आणि एक्सप्रेस हायवे तिथूनच कुठेतरी जात असावा पुण्याचा. इकडे या बाजूला गोवा हायवे, खाली गोवा हायवे दिसतोय. आम्ही इथं अजून एक विसावा पॉईंट, ते मंदिर दिसतंय एक समोर रेलिंग लावलेल्या रस्त्यावरती जात असताना बालेकिल्ल्याकडे दर्शन घेऊन मी निघतो वरती.